पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात कवठे येमाई हे गाव अष्टविनायक रोडवर असल्याने येथे नेहमीच वाहनांची ये जा असते. येथील आठवडे बाजार हा गुरुवारी भरत असतो. मात्र स्थानिक ग्रामपंचायतच्या उदासीनतेमुळे तो आता चक्क रोडवर येऊ लागल्याने वाहतूक कोंडी होत आहे. यातून एखादी दुर्घटनाही होऊ शकते. त्यामुळे वेळीच शिरूर पोलिसांच्या अखत्यारीत येणाऱ्या या गावावर टाकळे हाजी आउट पोस्टच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच या गावाच्या परिसरात बहुतेक हॉटेल व ढाब्यांवर सर्रास विनापरवाना दारूची विक्री होत असल्याच्या तक्रारी व पुरावे हाती लागले आहेत. त्यामुळे इथे रोडवर नेहमीच मद्यधुंद व उपद्रवी दारुड्यांचा त्रास वाहनांना होतानाच्या तक्रारी आहेत. कवठे येमाई प्रमाणेच मलठण गावच्या आठवडे बाजार देखील आता रस्त्यावर होऊ लागल्याने या दोन्ही गावच्या पुढाऱ्यांनी व प्रशासनाने एखादा मोठा जीवघेणा अपघात होण्याआधी जागृत होणे गरजेचे आहे. कवठे येथील रस्त्यावर भारतीय आठवडे बाजार व त्यामुळे गुरुवार दिनांक 29 मे 2025 रोजी झालेल्या वाहतूक कोंडीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.